अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्यांनी एक वादग्रस्त विधान केलं होतं आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये वादंग उडाला होता. त्यानंतर त्यांनी शिवरायांबद्दल केलेल्या वक्तव्यावरून माफी मागितली आहे.
छत्रपती शिवरायांचा अपमान करायचा हे माझ्या मनात येऊ सुद्धा शकत नाही, त्याचा विचार सुद्धा होऊ शकत नाही. कुणीतरी फक्त त्या पॉडकास्टमधली दोन वाक्य काढून महाराजांनी लाच दिली असा हा बोलला असं म्हणून त्याच्यावरनं जे काही संपूर्ण गदारोळ उठवायला प्रयत्न केला आहे, माझं असं प्रामाणिक सांगणं आहे, यातला कुठलाही हेतू माझा महाराजांचा एवढासा सुद्धा नखबर सुद्धा अपमान करण्याचा नाही. मी इतिहास रंजक कसा केला जातो यासाठी काय काय गोष्टी भरल्या जातात हे सांगण्याचा फक्त प्रयत्न करत होतो. पण हे बोलण्याच्या नादात लाच या शब्दामुळे जर शिव